हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आता वाजत आले तर अकरा आणि आम्ही चाललोय अं, टिपाट भरायला, कांदा फावरायच्यात. आता खाली आलो, जेवलो आणि आता परत माघारी चाललोय. असं आहे नियोजन आव, बाकीचं नाही काय. आज झालेत कांदे आणि चाललोय असं डांगडिंग डांगडिंग करीत. आज फायनली आमच्या अनभाशी मका करायला मशीन आलेली आहे आणि मका कर चाललेलं आहे. सगळी मका करायला गेलेली आहेत. आमचा अण्णा गेल्यात गुरं सोडून माळावरती आणि हे करत आहेत मंखा. आमचे अण्णा भाऊ, छगू भाऊ, पल्लवहिनी, कमलवहिनी हे सगळे मका करायला गेले सध्या नियोजनमध्ये. हो हो आमच्या आप्पाने कांदे भिजवले नाही, हे हे तोवर भिजवलेत खटाखट टकाटक म्हणे. आणि आप्पाने आता सध्या मोटर बंद केली आहे. आप्पा गेला आहे मका मका करायला, त्यामुळे आप्पानी बंद केली. मी चालले आता विहिरीवरती या. आणि असं नियोजन करावं लागते ना मेरे को. ला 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 ला. राधा राधा करे बासुरी. असं काम आहे मित्रांनो रानातलं मस्तपैकी खटाखट टकाटक मध्ये. चलो हवा आने दो, तेरे जाने का मलाल भी नहीं. आबा चाललेत आमचे गुरे घेऊन या, गुरे घेऊन या चाललेत, गुरे घेऊन या आणि गुरं घेऊन या असं चालतोय. हे आपल्या तुरीला शेंगा बघा, असे फटे वाकून गेलेले आहेत आणि हे तर भुईला टेकलेले आहेत. हे बघा येथे तर बघा किती लागलेत. हो का, मला ऐसा लगता है नीचे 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 नीचे. हो का, कसं आहे का नाद नाद नाही करायचा शेतीचा. कोणाची शेती? महेश जाधवाची शेती. आबाद ते कोण? हम हम करते हैं दम, हम से खेती करते हैं खुद के दम पे. दम मार दम, बड़ा इसमें है गम. चार बॉटल आउट का काम मेरा रोज का.
कोई दुर्घटना घट जाती है. चलो मित्रों, ऐसे हम आए हैं ऊपर. अभी पाइप लेंगे इधर और पाइप लेके पाइप को इधर लेंगे और फिर हमारा काम चालू हो जाएगा. गचर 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 मध्ये पाईप पलीकडे. टिपाड भरायचं देव, टिपाड भरायचं देव, असं भर ऐसं भरायचं टिपाड देव, करू काय मी देव. मला लागली या कामाची ओढ आणि मी चलतो या भुरभुर. हो का मित्रांनो, असं जुगाड आहे. ते जुगाड सोडतो, बघत राहा तुम्ही. स्टे ट्यून, स्टे ट्यून, स्टे ट्यून. गाठ नाही सुट नाही हे मायला मग. पाइप को निकाल रहा हूँ. ये निकाल दिया और इसको ऐसे ऊपर उछाल दिया और ऐसे पाइप को नीचे ढकेल दिया. ऐसा मित्रांनो है. अरे जोंधळा आहे मस्तपैकी आणि सुनील सर करतात ते फोन मस्तपैकी. बाकीचं नाही काय मित्रांनो. बघा, असं नियोजन आहे. लय झालं इकडं तिकडं करणं. आता करतो नियोजन ही आणि लगेच भेटतो तुम्हाला सायंकाळच्या व्हिडिओमध्ये. काय होतंय, सायंकाळच्या व्हिडिओमध्येच भेटावं लागेल. मी लय लांब येत नाही, आता सहा मिनिटाचा व्हिडिओ करतोय. लय मोठा व्हिडिओ बघा कोणाला टाईम नाही. आपलं थोडक्यात उरकलं म्हणजे उगा पाच आठ गप्पा नाही नको. हो का, इथं आपलं दावा होते दिवशी इथंच आहे. टाकतो लगेच पलीकडं. चला मित्रांनो, बाय बाय, टाटा. चालत कामा घाट्यात. आओ, चलो चलो, चलते हैं. बाय बाय, टाटा, भेटू सायंकाळी.